सर्वांना घरपोच भेटेल मिठाई. हा भाऊंनी सर्वांना गाडी भरून आणली आहे, सर्वांना घरपोच भेटेल.
त्याला गुलाबजामुन भरवा ना, ते हाताने खातात आहे, हाताने खातात आहे, हाताने. हा, हात धरून घेतो तो.
लाईव्ह चालू आहे, बातमी आहे, टेन्शन नको.
हा, हात धरून घेतो तो बाळ. हा. जास्त गोड झालं.
ओके भाऊ, गेला.
आसराबारी गाव यावल तालुक्यातलं हे आदिवासी पाडा, छोटं 100 घरांचं वस्तीचं हे गाव या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मुद्दामून दिवाळी मनवण्यासाठी मी, माझी पत्नी, आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. दरवर्षी मी गेल्या अनेक वर्षापासून खरं म्हणजे मी मुक्कामीच जातो, पण उद्या एक थोडी घटना घडलेली आहे. चाळीसगावचे माजी आमदार यांचे अंत्यविधीसाठी मला त्या ठिकाणी जावं लागणार आहे 8 वाजता, 9 वाजता. त्यामुळे मला इथे मुक्कामी राहता येत नाही. पण दरवर्षी मी सगळ्या पाड्यांवर या ठिकाणी मुक्कामी सहकुटुंब, सहपरिवार, माझ्या मुली नातूसहित सगळ्यांसहित त्या ठिकाणी असतो आणि यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी असा हा दुर्गम भाग आहे, अगदी पहाडाच्या काठाशी असलेला भाग आहे. या ठिकाणी लोकांना खरं म्हणजे अतिशय गरीब परिस्थितीमध्ये असलेले लोक आहेत. आपण बघताय, त्यांची घरं बघितली असेल, दारं बघितली असेल, पण या ठिकाणी थोडा वेगळा प्रॉब्लेम आहे की जमीन फॉरेस्टची आहे, त्यामुळे लोकांना या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळत नाही आहे. इथे महसुली दर्जा या ठिकाणी नाही आहे, महसुली जमीन या ठिकाणी नाही, त्यामुळे त्यांना रहिवाशाचा दाखला देता येत नाही. त्यामुळे जातीचे दाखले त्यांना मिळत नाही, व्हॅलिडिटी जी होत नाही आहे आणि म्हणून अशा अडचणी त्यांच्या या ठिकाणी आहेत. इथे आल्यावर मला या ठिकाणी कळालेल्या आहेत. आमचे आमदार अमोल भाऊ जावळे या ठिकाणी आहेत आणि मी आता हे गाव दत्तक घेतलेलं आहे. हे दोन्ही गावं हे मी दत्तक घेतलेलं आहेत. येत्या 6 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये त्यांना जातीचे दाखले देणे असतील, त्यांच्या गावात महसुली दर्जा असेल, त्या गावांना त्यांचे जे प्लॉट द्यायचे असतील वाटप करून फॉरेस्टवरून जमीन घेऊन, ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत. पाण्याची व्यवस्था करणार आहोत, लाईटांची व्यवस्था करणार आहोत आणि या भागामध्ये या लोकांना सामान्य लोकांप्रमाणे जीवनमान कसं जगता येईल यासाठी माझा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. त्यासाठी हे गावं मी दत्तकच घेतलेले आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये सगळे अधिकारी, गरज पडल्यास मी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी येईल आणि याच्या सगळ्या व्यवस्था आम्ही लावून देऊ. पण आज मला आनंद होतोय की सगळ्या आमच्या आदिवासी बांधवांसोबत दिवाळी, त्यांना फराळाची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यांना गोडधोड या ठिकाणी आणलेलं आहे, फरसाण या ठिकाणी आणलेलं आहे. त्यांना म्हणजे मुक्कामी राहायचा आम्ही सगळं जेवणाचाच कार्यक्रम करतो पूर्ण गावाचा. पण आज मला जाणं आवश्यक आहे, त्यामुळे मी मुक्कामी राहू शकत नाही. त्यांना सगळ्यांना मनापासून खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
पण आदिवासी बांधवांना सर्वात गोड मिठाई म्हणजे तुम्ही जे गावं दत्तक घेतलेली आहेत आणि त्यांना घरं देणार आहात, ही सर्वात मोठी दिवाळी तुमची.
ते खरं घरं मंजूर होऊन सुद्धा जागा नाही, त्या ठिकाणी जागेचे उतारे नाही, म्हणून त्यांना घर सुद्धा मिळत नाही. त्यांची घराची अवस्था सुद्धा अतिशय वाईट आहे, अतिशय बिकट आहे. या जंगलामध्ये ते कसे राहत आहेत आणि म्हणून या ठिकाणी मी आता ठरवलेलं आहे की यांना त्यांचा अधिकार आहे ते मिळालाच पाहिजे, त्यांना स्वतःची हक्काची घरं झाली पाहिजेत. मोदीजींचं स्वप्न आहे की प्रत्येकाला घर आणि तिथं आदिवासी बांधवांनाच घर नाही आमच्या. मला वाटतं ही गोष्ट की आम्हाला भूषणावं नाही आणि म्हणून इथे आमदार आहेत आमचे अनिल भाऊ, अमोल भाऊ जावळे आणि आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आहे की या लोकांचे सगळे प्रश्न आम्ही या 4-6 महिन्यामध्ये पूर्ण मार्गी लावू.